जो जो या शिवसेनेच्या विचारामध्ये सहभागी होईल त्याचं या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये स्वागत आहे. खरं तर हा निर्णय राज्यस्तरावरचा आहे. याचा निर्णय खऱ्या अर्थानं या राज्याचे शिवसेना प्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब हा निर्णय त्या ठिकाणी घेतील आणि म्हणून जो या शिवसेनेच्या परिवारामध्ये विचारामध्ये सहभागी होणार आहे त्या सगळ्याच, तो मग कार्यकर्ता असेल, नेता असेल, त्या प्रत्येक कार्यकर्त्याचंच त्या ठिकाणी स्वागत.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.